इयत्तेमध्ये आपण आलेखाचा अभ्यास केलेला आहे. या इयत्तेमध्ये आपल्याला जोड स्तंभालेख ह्याचा देखील आपण अभ्यास केला आहे. फक्त हा जोड स्तंभालेख आपल्याला शैक्षणिक साहित्याच्या साहाय्याने कशा पद्धतीनं हसत खेळत गणित पेटीच्या साहाय्यानं कशा पद्धतीनं करायचं हे आपल्याला पाहायचं. या गणितामध्ये काय दिलेलं आहे आता आपल्याला पहा. याच्यामध्ये वर्ष दिलेले आहेत 2011, 12, 13 आणि 14 आणि दोघांच्या गव्हाचं उत्पादन दिले, अजयच्या आणि विजयच्या. तर आपण एक्स अक्षावर काय घेऊ? वर्ष घेऊ. एक्स अक्षावर आपण काय घेऊ? वर्ष घेऊ. हे आधी मी निळं वर्ष घेतलं एकाचं, अजयच्या गव्हाच्या उत्पन्नाचं. दुसरा कलर घेतला मी विजयचं उत्पन्न. हे अजयचं उत्पन्न, हे विजयचं उत्पन्न आहे जो 2011 साली. आणि हे एका ह्याच्यासाठी आपण काय घेणार आहोत आता? हे इथं किती क्विंटल दिलंय? 1 सेंटीमीटर म्हणजे आपण 10 क्विंटल असं घेणार आहोत, कारण का हे क्विंटल मध्ये उत्पादन दिलेलं आहे. आता 2012, 2012ला काय घेऊ आपण? हे एक लाल घेऊ आणि हा पिवळा घेऊ. हे झालं 2011 साल, हे झालं 2012 साल. 2013 हे घेतला, इथं कमी पडते म्हणून आपण दुसऱ्या एका अजून पट्टीचा उपयोग करू. आणि 2014ला कोणते कलर घेऊ? शेंद्री. आणि आता पहा, आपण वर्षासाठी हे रंग घेतलेले आहेत. हे अजयचा गहू 10 क्विंटल, हा विजयचा गहू 10 क्विंटल, अशा प्रमाणे आपण प्रमाण घेतलेलं आहे. आता पहिल्या वर्षामध्ये अजयला झाले 40, म्हणजे आपल्याला हे 10, हा 20, हा 30, हा 40, म्हणजे अजयचं गहू किती प्रमाण आलं? 40. जे दिले आपल्याला हे 40 झालं. आता विजयचं देखील 40च आहे. 10, 20, 30, 40. परत 2012ला अजयला किती झाले? किती झाले पहा, 50 दिलेलंच आहे आपल्याला. 50, 10 आणि हे 4 म्हणजे 40 आणि एकूण 50.
विजयला किती झालंय? किती दिले? 55 दिले. आता थोडी इथं गंमत आहे. इथं 10 झाला, हा 20 झाला, हा 30 झाला, हा 40 झाला, हा 50 झाला. आता 55ला आपण 10 माप धरलेले, पण एक आपण ग्राह्य धरू, त्याला अर्धा आडवा करू, म्हणजे काही किती झाले? 55. आता परत 2013 साली, 2013 साली अजयला किती झाले? 40. म्हणजे आपल्याला किती ठोकळे लावत जोडावे लागतील? 10, 20, 30, 40. हा 20, हा 30, हा 40. आणि याला किती झालाय विजयला? 30. 10, 20 आणि 30. नंतर 2014 साली विजयला किती झालाय? 45. हे 10, 20, 30, 40 आणि 45. अजयला 40, 40. म्हणजे याच्यामध्ये समजा आपण हा एक्स अक्ष धरला, हा वाय अक्ष धरला, तर एक्स अक्षावर वर्ष धरलेत आणि वाय अक्षावर त्यांना झालेलं उत्पन्न धरले. पहिल्या वर्षी दोघांना 40 क्विंटल झालाय. दुसऱ्या वर्षी अजयला किती झालाय? 50 झालाय. विजयला 55 क्विंटल झालाय. तिसऱ्या वर्षी अजयला 40 क्विंटल झालाय, विजयला 30 क्विंटल झालाय. आणि चौथ्या वर्षी म्हणजे 2014ला अजयला 45 आणि विजयला 40 क्विंटल झालाय. करता येईल तुम्हाला? आला जोड स्तंभालेख लक्षात? कसा करायचा आला लक्षात? शैक्षणिक साहित्याच्या साहाय्यानं. आता आपल्याला तुम्हाला हे मला करून दाखवायचं आहे.